नमस्कार. आपल्या आजच्या भयकथेचे नाव आहे कोकणातील एक थरार कथा आणि या कथेच्या लेखिका आहेत प्रीती सावंत. चला तर मग भयकथेला सुरुवात करूया. मे महिन्याची सुट्टी म्हणजे मज्जाच असते. रिया एकुलती एक असल्यामुळे तिला ह्या सुट्टीचे खूपच आकर्षण होते. कधी एकदाची परीक्षा संपते आणि मामाकडे जाते असं व्हायचं तिला. आणि अखेर तो दिवस उजाडलाच. रियाला दोन मावशा आणि दोन मामा होते. एक मामा गावीच राहायचा. त्याला दोन मुले होती, पप्पू आणि मिनू. रियाची त्यांच्याबरोबर चांगलीच गट्टी जमायची. तिला जास्त करून मामाच्याच गावाला जायला आवडायचे, ते पण कोकणात. आणि तिची सगळी भावंडे म्हणजे मामाची मावशीची मुले सगळेजण वर्षातून एकदा तिथेच भेटायची. सगळी बच्चे पार्टी एकत्र जमून जो धिंगाणा घालायची तो तर विचारायलाच नको. त्यांची सकाळ खेळापासून सुरू व्हायची आणि रात्र भूतांच्या गोष्टीवर संपायची. पप्पू कोकणात राहत असल्यामुळे त्याच्याकडे खूप गोष्टींचा साठा असायचा. तो दरवेळेला नवीन नवीन गोष्टी सांगायचा, ते पण रंगवून. सगळ्यांना वाटायचं की हे सगळं आत्ताच घडतंय की काय. असाच एकदा तो देवचाराची गोष्ट सांगत होता. सगळे खूप मग्न झाले होते ती गोष्ट ऐकण्यात. पप्पू सांगत होता की देवचार हा गावाचा राखणदार असतो. तो मध्यरात्री गावाला फेरा मारतो, चुकलेल्यांना वाट दाखवतो. त्यांच्या येण्या जाण्याची ठराविक वाट असते. त्या वाटेवर जर कोणी झोपले किंवा काही अडसर असेल तर तो तीन वेळा वॉर्निंग देतो आणि मग तरी पण नाही ऐकलं तर त्या व्यक्तीला त्याच्या परीने शिक्षा करतो. त्याला कोणीही अजून प्रत्यक्षात बघितलेले नाही, पण म्हणतात बुवा तो खूप उंच धिप्पाड असतो. त्याच्या पायात कोल्हापुरी चपला असतात, त्यांचा करकर असा आवाज येतो आणि त्याच्या हातात एक काठी असते. त्याला घुंगरू बांधलेले असतात. तो चालताना त्या घुंगरांचा आवाज होतो. ही त्याची आसपास होण्याची लक्षणे.
पप्पूला जितकी देवचाराबद्दल माहिती होती तितकी त्याने दिली, ते पण अगदी रंगवून बरं का. सगळे आता पुढे काय होईल हे ऐकण्यात उत्सुक होते. तो पुढे बोलू लागला. एकदा गावातल्या दगडूच्या घरी त्याचा चुलत भाऊ रामा आणि त्याचा मित्र सखा असे दोघे राहायला आले होते. रामा कायमचा मुंबई स्थायिक असल्यामुळे त्याचं गावाकडे कमी येणं जाणं होतं. पण अचानक जमिनीच्या कामामुळे त्याला गावात यावं लागलं. जमिनीच्या कामाला वेळ लागत असल्यामुळे त्याला दोन दिवस राहणं भाग होतं. दगडू खूपच खुश होता. जेवण उरकून तिघेही गप्पा मारत बसले होते. दगडूच्या खळ्यातूनच देवचाराची जाण्याची वाट होती, म्हणून शक्यतो रात्रीचे कोणीही खळ्यात झोपत नसे. अगदी तशी गरज पडलीच तर तुळशीसमोरची जागा सोडून कोणी पण झोपत असे. त्या रात्री खूप उकाडा असल्यामुळे रामा आणि सख्याने खळ्यातच झोपायचे ठरवले. पण दगडूने त्यांना ताकीद दिली की ही देवचाराच्या जाण्याची वाट आहे, तेव्हा जरा जपून, तशी पण घरात खूप जागा आहे, त्यामुळे तुम्ही घरातच झोपा. पण ते दोघे या सगळ्यावर विश्वास ठेवत नसल्यामुळे ते तिथेच झोपले. दगडू मात्र घरात झोपला. मध्यरात्रीची वेळ होती. रामा थकल्यामुळे लगेच झोपून गेला. पण काही केल्या सख्याला झोप येत नव्हती. त्याला हे पाहायचे होते की खरंच देवचार असतो का? आणि त्यानेही दगडूकडून बरेच काही ऐकले होते. त्याला आता हे प्रत्यक्ष अनुभवायचे होते, म्हणून तो मुद्दामच वाटेवर झोपला. काही वेळानंतर त्याला कसला तरी आवाज आला. त्याने आजूबाजूला पाहिले, पण कोणीच नव्हते. त्याला घुंगरांचा आवाज आणि त्याचबरोबर कोणीतरी त्याच्याकडे चालत येत असल्याचा भास झाला. सखाची तर बोबडीच वळाली. त्याने जोरजोरात हलवून रामाला उठवले, पण तो इतका गाढ झोपेत होता की त्याने काहीच साथच दिली नाही. सख्याने दगडू करून ऐकले होते की देवचार तीन वेळा वॉर्निंग देतो आणि नाही ऐकले तर शिक्षा करतो. उगाच विषाची परीक्षा नको म्हणून सखा स्वतःच वाटेवरून बाजूला झाला आणि थोड्याच वेळात त्याला असे वाटले की कोणीतरी त्याच्या बाजूने गेले, अगदी जवळून. त्याला तो चप्पलचा आणि काठीच्या घुंगरांचा आवाज स्पष्टपणे आला.
पण अंधार गुडूप असल्यामुळे काहीच दिसले नाही आणि तो आवाज हळूहळू विरळ होत गेला. सखा चुपचाप झोपून गेला आणि पुन्हा कधीच देवचाराच्या वाटेवर झोपला नाही. ही गोष्ट ऐकताना सगळे घरातले वातावरण अगदी भीतिमय झाले होते. सगळी मुलं मन लावून गोष्ट ऐकत होती, पण अचानक गाडीच्या सायरनचा आवाज झाला. सगळी मुलं एकदम दचकली, एकमेकांना बिलगली. घरातल्या मोठ्यांच्याही गप्पा चाललेल्या होत्या, त्याही थांबल्या आणि सगळीजण आवाजाच्या दिशेने गेली. मोठी माणसे बॅटरी घेऊन गाडीजवळ गेली, पण गाडीजवळ कुणीच नव्हतं. ड्रायव्हर काका बाहेरच झोपले होते. तेही खडबडून उठले. मांजर आली असेल गाडीकडे किंवा कुंत्रा असेल असे बोलत सगळ्यांनी उडवाउडवीचे संदर्भ लावले. पण गाडीची चावी तर ड्रायव्हर काकांच्या शर्टच्या खिशात होती आणि तो आत खुंटीला टांगला होता. मग गाडीजवळ कोण होतं? सगळ्यांनाच तो प्रश्न पडला होता. तेवढ्यात मामा म्हणजे पप्पूचे वडील जे आत झोपले होते ते उठून बाहेर आले आणि ड्रायव्हर काकांवर ओरडू लागले की वाटेवर गाडी का लावलीस? ही त्याची वाट आहे, आधी बाजूला कर. हे ऐकल्यावर ड्रायव्हर काकांची एकट्याने बाहेर जायची हिंमत होत नव्हती. मग मामाने त्यांच्याबरोबर जाऊन गाडी बाजूला लावली. त्या सगळ्या गोंधळात मात्र अचानक रियाचं लक्ष घड्याळाकडे गेलं. रात्रीचे दोन वाजले होते. तोच तिला घुंगराचा आवाज ऐकल्याचा भास झाला आणि तो हळूहळू मंद होत गेला. तुम्हाला ही भयकथा कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सब.